वर्धेत आज प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडीची महाएल्गार सभा आयोजित करण्यात आलेली आहे. वर्धेच्या बोरगाव मेघे परिसरात ही सभा होणार आहे. आपण पाहू शकतो या सभेकरता मोठा एक स्टेज बनवण्यात आलेला आहे. याच मंचावरून प्रकाश आंबेडकर जनतेला संबोधित करण्यात आहे. काही दिवसांपूर्वी अमरावती येथे ही सभा झाली होती. सभेनंतर आता वर्धेतली ही सभा आहे. या सभेमध्ये वर्धासह आजूबाजूच्या जिल्ह्यातील नागरिक येणार असल्याचं सांगितलं जात आहे. सभास्थळावर आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात खुर्च्यांची नागरिकांसाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. मोठमोठ्या LED screen लावण्यात आलेल्या आहे. वंचित बहुजन आघाडी सध्या लोकसभेच्या तयारीला लागलेली आहे. महाविकास आघाडीसोबत त्यांचं बोलणी सुरू आहे, मात्र अद्यापर्यंत त्यांची भूमिका निश्चित झालेली नाही. आज वर्धेत प्रकाश आंबेडकर हे एक पत्रकार परिषद घेणार आहे आणि पत्रकार परिषदेनंतर त्या जनतेला संबोधित करणार आहे. नेमकं या सभेतून प्रकाश आंबेडकर नागरिकांना काय संबोधित करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. Chetan Vyas, Saam TV news, Wardha.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.